नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली पंधराशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर आहे बारा हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पंधरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग या ठिकाणी आवक आलेली पंधराशे क्विंटल, कमीत कमी दर आहे तेरा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चौदा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे चौदा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चौदा हजार रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हळद हळकुंड. बघा तसेच पुढील बाजार समिती सेनगाव या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे पंधरा हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा तसेच पुढील बाजार समिती सांगली या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अठरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे राजापुरी हळद.